राष्ट्रीय आदित्य गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा महाराष्ट्रामध्ये वाढणाऱ्या महिला महिला हत्याकांड असेल महिलांच्या आम्हाला केलेले छळ असतील व आपण सातत्याने बघत आलेलो आहे की आज या ठिकाणी खेपाड्या वस्त्यांमध्ये शहरांमध्ये महिलांना कशा प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते आणि वाढणारे बलात्कार हे या महाराष्ट्र राज्याचे थांबले पाहिजेत अशी असणारी सगळ्यात पहिली ऑल इंडिया टँकर सेनेच्या वतीनं आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे बलात्कार हा होतोच कसा आणि ते जर का थांबवण्याचं काम सरकारचं नसेल सरकार जर का याला थांबवायला अपयशी ठरत असेल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे तीन तीन का बलात्कार होत असतील तर आम्ही नक्कीच चाललो कुठं आता असा प्रश्न विचारण्यात येत आहे की माझा महाराष्ट्र नक्की ठेवला ठेवलाय तरी कुठं हे या राज्याच्या या जिल्ह्याच्या भूमिपुत्र असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर करावं की महाराष्ट्र हा महाराष्ट्र राहिलेला आहे का त्याचा बिहार झालेला आहे हे एकदा मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे आम्हाला सांगावं महिला <laughs> आज रोडवरती करू शकत नाही ती सुरक्षित नाही जी कामाला निघाली तर तिची घरी असणारी मुलगी सुरक्षित नाही बिहारपेक्षा ही भयानक घटना या सातारा जिल्ह्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या घटनेचा निषेध करतो परंतु बिहारपेक्षा ही भयानक घटना या महाराष्ट्रात दिवसांदिवस वाढत चाललेल्या आहेत या सर्व घटनांचा ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि आज आमचा हा निदर्शन आणि आक्रोश आंदोलन यासाठी होतं आमच्या जिल्हा अध्यक्षांनी शासनाला एक युक्ती सुचवलेली आहे आणि शासनाला सांगितलेलं आहे की महिलांचं रुपये देऊन खच्चीकरण केलेलं आहे याचं पहिला उत्तर द्या जर का तुम्ही खच्चीकरण केलं असलं तर वाढणारा बलात्कार तुमच्या नजरेनुसार बरोबर आहे पण तुम्ही जर का सक्षमीकरण केलं असलं तर ती महिला आम्हाला केवळ सक्षमीकरणाच्या नावाखाली बँकेत दिली माध्यमातून कार्यक्रमांच्या माध्यमातून वाढणारे अश्विन का आपण बघितले की आता सांगत असेल की मी अश्विन करत नाही पण तिच्यावर तो हक्का आहे आमचा आत्मविश्वास आहे म्हणून मी या अध्यक्षांनी एक ठरवलेलं आहे की गौतमी पाटीलचा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही तिचाच काय तर तिच्यासारख्या अश्विनचा पसरवणाऱ्या इतर जी कोण महिला असेल नावाखाली आपल्या करत असेल तिचा कार्यक्रम आदित्य गायकवाड जिल्हा अध्यक्ष ऑल इंडिया पॅन सेना यांच्या नेतृत्वाखाली या सातारा जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही आमचा जिल्हा गाव सुरक्षित असलं तर शहर सुरक्षित राहणार आहे आणि शहर सुरक्षित असलं तर जिल्हा सुरक्षित राहणार आहे आणि म्हणून या झालेल्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेल्या बलात्काराच्या घटनेचा या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून निषेध करतो या शासनाचा निषेध करतो शासनाचा धोरणाचा निषेध करतो आणि एकच सांगतो तसंच आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की जर का शासनानं या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन मंत्रालयाच्या दादामध्ये बसून आम्ही केल्याशिवाय को कोणतं बसणार नाही एवढी दखल या शासनाला आमची घ्यावी आणि समाज शासनाला असावी अन्यथा याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून Gel şansına la, sabah gideceğim